नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार मुसळधार पाऊस. येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार ढगफुटी सदृश्य पाऊस. पण येत्या बहात्तर तासांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? काय आपल्या जिल्ह्यात तालुक्यात या ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस येत्या बहात्तर तासात पडणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार मुसळधार पाऊस? या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो विस्तृत विश्लेषण. तर बघा मित्रांनो, येत्या बहात्तर तासांचा जर आपण वेध घेतला तर या ठिकाणी मध्य भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. हे क्षेत्र आपल्याला दक्षिणेकडे सरकताना दिसणार आहे. त्यामुळे अरबी समुद्राकडून आपल्याला बाष्प या ठिकाणी ओढताना दिसलं जाणार आहे. सोबतच बंगालच्या उपसागराकडून सुद्धा या ठिकाणी ढगांचा ताफा या कमी दाबाच्या क्षेत्राकडे येणार आहे. यामुळे आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये पाऊस जोरदार ते अति जोरदार येत्या बहात्तर तासात दिसणार आहे. परंतु खास करून विचार करायला गेलं तर मित्रांनो, या ठिकाणी मी काही जिल्हे सांगतो, त्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस होणार आहे.
यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती व यवतमाळ, त्यासोबतच मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक व अहिल्यानगरचा काही भाग, पुणे, सातारा, सांगली या ठिकाणचा काही भाग आणि संपूर्ण कोकण विभाग, ज्यात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, म्हणजे पावसाचा जोर उत्तरी असणाऱ्या जिल्ह्यांकडे या ठिकाणी जास्त दिसत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या, सगळीकडे पाऊस राज्यामध्ये त्या बहात्तर तासात जरी पडणार असला तरी हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भ आणि उत्तर कोकणामध्ये अत्यंत जास्त असणार आहे, याबद्दल दुमत नाही. म्हणून मित्रांनो ही सूचना लक्षात घ्या, तातडीची सूचना की आता आजपासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. तर पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.